नमस्कार, प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कायद्याच्या चौकटीत हा जीआर टिकेल असं मला वाटत नाही, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. ओबीसी नेते वाघमारे जिथे दिसतील तिथे त्यांच्या तोंडाला काळं फासणार, गंगाधर काळकुटे यांचं वक्तव्य. जळगावच्या पाळधी ते खोटेनगर रस्त्याचे पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. आणि विद्यार्थ्यांनो, स्थगिती दिलेल्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ नका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाचं आवाहन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना मराठा आरक्षणाविषयीच्या जीआर बद्दल काही प्रश्न उपस्थित केलेत. हा जीआर कोर्टात टिकेल असं मला वाटत नाही, असं मत प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलंय. सरसकट सगळ्याच मराठ्यांना कुणबी म्हणता येणार नाही, कारण कुणबी ही जात नसून कुणबी हा व्यवसाय आहे, असं प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणालेत. पाहूयात. थोडी टेक्स्ट साईज कमी कर.
याचे फायदे आणि तोटे तुम्हाला काय दिसतात?
म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की सुप्रीम कोर्टाची भूमिका मी तुम्हाला सांगितलं. 13 नंबरचा पॅराग्राफ आहे, मी जर हां 13 नंबरचा पॅराग्राफ आहे की त्या 13 नंबरच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे, तर व्यवसाय आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता येईल. आता GR मोठा की जजमेंट मोठा? 144 144 की 142 कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या याच्याप्रमाणे ते it has become a law of the nation. म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे. कारण सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं त्यांच्या बाजूने जजमेंट दिली. त्याच्यामुळे GR हा ज्याला आपण म्हणतो की एक शासनाचा निर्णय, त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो, काही होऊ शकतो, तसं त्याला कायद्याचा अधिकार आहे.
शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे.
कायद्याच्या चौकटीत टिकेल हा जीआर कायद्याच्या चौकटीत?
मला नाही.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांना काळं फासणार असल्याचा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिलाय. भोगलवाडी येथील सभेत ओबीसी नेते वाघमारे यांनी मराठा समाजाला निजामाची औलाद असा शब्द वापरला होता. असं जर बोलत राहिला तर येणाऱ्या काळात तुला जशास तसं उत्तर दिलं जाईल आणि तोंडाला काळं फासलं जाईल असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी माध्यमांसमोर बोलताना दिलाय.
जो कोण तो नवन्या का कोण आहे त्याने मराठा समाजाला निजामाच्या अवलादी म्हणतो ना, अरे तुझी अवलाद इंग्रजाची का औरंगजेबाचे हे तपासावं लागल. आणि असं जर बोलत राहिला ना तर जशास तसं उत्तर येणाऱ्या काळात तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचा जळफळाट ह्याच्याहून होतोय की मनोज दादाने 70 वर्षात न मिळालेलं आरक्षण मराठा समाजाला दिलंय. हैदराबाद गॅझेट लागू होतंय, सातारा गॅझेट लागू होतंय आणि बॉम्बे गॅझेट सुद्धा लागू होतंय. मराठा आणि कुणबी एक आहेत आणि 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण मिळतंय. त्याच्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ह्या वाघमाऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, म्हणून तो असं काहीतरी बरळतोय. याद राख, जर इथून पुढे असं बोलला तर तुला जशास तसं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे.
जळगाव शहरातून जाणाऱ्या मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील पाळधी ते खोटेनगर पर्यंतच्या रस्त्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील व आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. पाळधी ते खोटेनगर दरम्यान उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ तसेच अनेक महाविद्यालयं, विविध कार्यालये आहेत, त्यामुळे इथे मोठी वर्दळ असते. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरवस्था झाल्याने या रस्त्यावरून जाताना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र आता या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार असल्याने या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेल्या पदव्युत्तर महाविद्यालयांची मागील महिन्यात तपासणी करण्यात आली होती. या तपासणीनुसार 55 पेक्षा अधिक महाविद्यालयांतील पदव्युत्तर प्रवेश पूर्णपणे स्थगित करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय काही महाविद्यालयांतील अभ्यासक्रमांचे प्रवेश थांबवले आहेत. प्रवेश स्थगित करण्यात आलेल्या या महाविद्यालयांत विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येऊ नयेत असं आवाहन विद्यापीठ प्रशासनाने केलंय. ज्या महाविद्यालयांनी स्थगिती असताना प्रवेश दिल्यास विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी संबंधितांची असणार आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कर्जतमध्ये नव्याने येत असलेल्या टोरंटो वीज प्रकल्पाची पर्यावरण विषयक जनसुनावणी पार पडली. 3000 मेगावॅट असलेला हा जलविद्युत प्रकल्प कर्जतमधील 5 गावांमधील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये उभा राहतोय. मात्र शेतकरी वर्गाला अंधारात ठेवून स्थानिक प्रशासनाकडून स्वतःचा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केलाय. मात्र शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्रांना याबाबत योग्य मोबदला मिळणं गरजेचं आहे, अन्यथा या प्रकल्पाला आमचा कडाडून विरोध असेल असा इशारा घारे यांनी प्रकल्प व्यवस्थापकांना दिला.
प्रकल्प येत असताना आम्हाला आजपर्यंत सुद्धा माहिती नाही आहे का हा प्रकल्प येतोय, पण हा कुठल्या सर्वे नंबरवर येतोय, कुठल्या जमिनीवर येतोय. आजपर्यंत प्रकल्पाच्या सर्व मंडळींनी आम्हाला अंधारात ठेवलंय, शेतकऱ्यांना अंधारात ठेवलंय. प्रकल्पाचे जे सर्व अधिकारी असतील, प्रशासन असेल, यांनी आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्यांना सांगितलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन काढलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं राजपत्र काढलेलं नाही. आमचं सर्वांचं म्हणणं आहे की ह्या प्रोजेक्टला आमचा कधीही विरोध नसेल, आमचा ह्या प्रोजेक्टसाठी आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु प्रोजेक्टने आम्हाला अंधारात न ठेवता आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या स्थानिकांना जवळ घेऊन आणि आम्हाला ह्या परिसरामध्ये कुठल्या सर्वे नंबरवर हा प्रोजेक्ट येतोय याचे सर्वे नंबर आपण जाहीर करावेत. लोकांना मार्केटच्या गव्हर्नमेंटकडनं ते जागे जमिनीचं ॲक्विशन व्हावं, लोकांना मार्केट रेटच्या प्रमाणे जे जसं सिडकोने ॲक्विशन केलं, गव्हर्नमेंट ॲक्विशन करतं, जसं मार्केट रेटच्या 5 पट शेतकऱ्याला पैसे देतं, त्या पद्धतीने त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला तर आमचं नक्कीच त्या प्रोजेक्टला स्वागत असेल. परंतु प्रोजेक्ट आम्हाला अंधारात ठेवून आमच्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहे आणि काही लोकप्रतिनिधी त्या प्रोजेक्टला पाठीमागून काहीतरी पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जर शेतकऱ्यांना आणि स्थानिकांना अंधारात ठेवण्याचं काम प्रोजेक्टने केलं तर त्या प्रोजेक्टला आम्ही नक्कीच विरोध करू आणि आमच्या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या प्रोजेक्टला विरोध.
ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लबचे सर्प संशोधक विवेक बावनकुळे यांना भंडारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळ असलेल्या रावणवाडीत दुर्मिळ चाबूक विंचू आढळला. शेपटी चाबकासारखी असल्याने या विंचवाला व्हीप स्कॉर्पिओ किंवा चाबूक विंचू म्हटलं जातं. पश्चिम घाट, गोवा, कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रात या विंचवाचे अस्तित्व असून भंडारा जिल्ह्यात हा दुर्मिळ विंचू आढळल्याने अभ्यासक याबाबत आणखी माहिती घेत आहेत. सातारच्या पाटण तालुक्यातील तारळे गावात शेकडो वर्षांपासून चालत असलेल्या भीमकुंती यात्रेचा सांगता समारंभ पार पडला. कुंती माता की जय, भीमसेन महाराज की जय च्या गजरात भीमकुंतीची मिरवणूक काढून यात्रेतील दोन्ही उत्सव मूर्तींची तारळी नदीत विसर्जन करण्यात आलं. भर पावसात अतिशय उत्साही आणि भावपूर्ण वातावरणात भीमकुंती यात्रेची सांगता करण्यात आली आहे. आयुष गणेश कोमकर खून प्रकरणात पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. आज गुन्हे शाखेचे आयुक्त पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत महत्त्वाची माहिती दिली आहे. या गुन्ह्यातील 13 आरोपींपैकी 8 जणांना अटक झाली आहे. यश पाटील, अमित पाटोळे, अमन युसुफ पठाण, सुजल राहुल मेरगू, बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. अद्याप 5 आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
आयुष कोमकर मर्डर केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत 8 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे 2 आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा PCR सुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे 2 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिली जी 2 नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे 4 आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे, रेकी करणे, टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता. असे हे 4 आरोपी आपण अरेस्ट केले आहे. त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलाय आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या पाटोदा तालुक्यातील दगडवाडी येथे मेंढपाळाची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आरोपी शिरूर तालुक्यातील आनंदगाव परिसरातील डोंगरात दबा टाकून बसला असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने आरोपीचा पाठलाग करून बेड्या ठोकल्या. विलास मोरे असं पकडलेल्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान मयत आणि आरोपी यांच्यात एकमेकांना चिडवण्यावरून वाद झाल्याचं कारण समोर आलंय. इलेक्ट्रॉनिक डिजिटल गेमिंग मशीनच्या माध्यमातून सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर भंडारा LCB पथकानं छापा घातलाय. या कारवाईत 12 इलेक्ट्रॉनिक डिजिटल मशीन्स, 2 मोबाईल, रोख रक्कम असा 2,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच जुगार अड्डा चालवणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं असून फरार आलेल्या एकाचा पोलीस शोध घेत आहेत. धाराशिव तालुक्यातील येडशी येथील सार्वजनिक स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा प्रकार समोर आलाय. या ठिकाणी अज्ञाताकडून लिंबू व खिळे असं साहित्य सर्वत्र टाकण्यात आलं आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. करणी भानामतीच्या या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळे या स्मशानभूमी परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. तसेच नागरिकांनी अशा गोष्टींना भिवू नये, ही सगळी अंधश्रद्धा असल्याचं ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी सांगितलंय. यासह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.